आता ह्याच्यामध्ये माझं काय चुकतंय का? आ स्वतः नटून थटून बसती, दिराकून पैसे मागती, 500 दिलं तर तेवढं नाही तर बास होत, अजून 200 द्या, 700 रुपये घेऊन गेली. जाई नका गेली जाऊ द्या, पण हिला लेकरांची काळजी आहे का? नुसती पुन्हा जाताना नवरा बी घेतला बोलवून बाहेर, गाडीवर नवरा बसवला, चालली ही. आणि बापो चलकी मोना चलकी, म्हणजे हिनं साडी नवी घातली, नटाफटा केसही चारली आणि लेकरासनी जायच्या टायमाला चलकी आणि मी घालते की मग कापड. आधी लेकरांचं बघायचं, हिच्या मनातच नाही ती लेकरं न्यायची. आणि ही कशी म्हणती चल मोना आणि चल बापू. आणि आणू येते तर आणूला काय म्हणती, तुला तिथनं घालवती, तिथनं डिगी जिथनं पुरगी घालवली, आणली चॉकलेट आणली भाऊजीनं किसा भरून. मग तिनं तिच्या पदरच्या पैशाची 700 घेतलं त्यातली घेऊन दिली का भाऊजीनं आणली? भाऊजी तर आपल्याला कुठं धडधडीत सांगत्यात म्हणा, आ विचारलं तर भाऊजी तर कुठे व्यवस्थित सांगत्यात, कशाला त्यांना इचरायचं तर खवळून अवदांतर आणायचंय म्हणतो आम्ही, बस गप बसायचं. ही जास्त करते बिचारी, माझं काय चुकतंय मग ह्यात? आता हिला हाय का लेकरांची काळजी? हाय का हिला लेकरांची काळजी? आव आणि ती पाहिलीच इथं. अगं तुला आजीला बरं नाही, मला आधी पण आडपाय आणला त्यावेळेस काहीतरी अडचण होती पैशाची म्हणून त्यावेळेस नको म्हणली. पुन्हा चल घालव तू, तुला नेऊन आणतू ह्यांनी स्वतः, माझा नवरा स्वतः म्हणतो तुला, नाही नाही मला आता आजीला बघाय बी जायचं नाही, मला घर सोडून कुठंच जायचं नाही, मी झालतच नसती, मी ह्याच करत नसती, मी त्याच करत नसती. तुला इथं आमचं काम बंद पाडायचं होतं ना, त्यामुळे तुला हलायचं नव्हतं. बरोबर आहे, तुला हलायचं नव्हतं इथनं, का तर इथं काम लोकांचं बंद पाडायचं होतं, तुला काहीतरी फिंद्या घालायचं होता, तुला आजीला बघायचं निमित्त होतं. पहिली 10,000 द्या आणि 5,000 वाढलं आणि 15,000, आज कशी आलीस ग 500 रुपये द्या म्हणून, मला पैसे द्या म्हणून जायला मागायला? ज्यावेळेस माणूस खरं खरं नडतं का नाही त्यावेळेस हाय तेवढ्यात समाधान मानतं. तुला त्यावेळेस किंमत नव्हती पैशाची, 15,000 द्या आणि 10,000 द्या. आता आला असेल आईचा फोन, आजीला जास्त बरं नाही असं तसं, आता चार लोक तोंडात शान घालतेली म्हणून जगाच्या लाजकाज आता गेलीच बघायला. पण तुला एक लेकरू टोचत होतं संग, बापूला सुद्धा तो नेलं नाहीच, नाही म्हणलं तर येत नाही येत नाही करलंच. अगं आईच्या मनात लेकरू न्यायचं असलं ना कसं बी नेतं, लेकरू संग येईना, थोरली रावदी कळते ती म्हणतं माणूस, पण बारकं लेकरू संग येईना तर डोळ्यात पाणी येतं अक्षरशः. एकटं सणबंड कसं जावं म्हणतं. का लेकरं नाही ती घरात, पाच पाच लेकरं आहे ती, त्यातलं एक तुझ्या संग गेलं नाही. आज ती दादा आलतं इस्लामपूरचं, काय मी त्यांना नाव सुद्धा विचारलं नाही बरं का, पण ती सुद्धा म्हणलं ही आई कसली लेकरं इथं सगळी ठेवली ती म्हणल्यावर. माणूस सहज बोलतय आणि बोलणाराचं काय चुकत नाही, लगेच जी बोलतय माणूस म्हणून त्या तोंडाला हात लावाय बघतीस तू, चुकत नाही काय कुणाचं बोलतय म्हणून, बरोबरच आहे. जी माणसाला समोर धडधडीत दिसतं का नाही तीच माणूस बोलतं.
तुझं आव बघते ती बाथरूम अडवलेलं ही इतक्या दिवस माणसं बरोबर सण करते ती, बघते ती या समजतंय सगळ्यांना. आम्ही घरात सण करून घेतोय असलं माणूस पण काय करायचं. आणि ही गेली बिन कापड लत्त्याची गेली म्हणल्या ही काय राहत नसती. तिला बरोबर माहिती आहे की ही जर राहिली तर ही तर आम्ही काम चालू करल, गौंडी आणल, म्हणून ही बिचारी कापड सुद्धा घेऊन गेली नाही संग. राहायचं नाही माझं माहेरात राहायचं, राहायला तिकडे जळलं पेटलं म्हणील, पण मला ह्यांचं जिरवायचे. तिनं हमखास ठरवलंय. आमच्या डोक्यात त्यावेळेस भुंग गेलत ना, ती ज्यावेळेस तिला घरनं आणायला हितनं नवरा गेला, दीर गेला नादी लावून, पण ती त्या ज्यावेळेस तिकडे होती का नाही त्यावेळेस ती म्हणतच होती मी घरी जाऊ दे ह्यांना माझा इंगा दावती, आणि हिनं बराबर इंगा दाखवाय चालू केलंय आम्हाला. बरं एकदा चूक केली दुसऱ्यांदा माणूस सुधारतय म्हणता आपण, पण हे सुधरत नाही, कारण ती सुधरायसाठी डोक्यात मेंदू लागतो आणि ह्याच्या डोक्यात मेंदू कुठं या. चांगली दिराला इसक दिसक देऊन हातातलं पैसे इसकावते ही, वर थोबाड कुडून कुठं चाललाय म्हणती या. हिची दिराला बोलायची पद्धत कसली आहे? मला म्हणत असेल ही थोरल्या जावाला बोलतीये, हिला बरा शानपणा आहे, पण हिची दिराला बोलायची पद्धत कशी आहे? भले धाकला दिरा असला मस्त, ती काल जलामल्याला जरी असला दिराचं नातं असलं, रावसाहेब इकडे या किंवा जावा किंवा आव जाऊ बोलते दिराला. हा नवऱ्याला तर किंमत देत नाही ती नाही, पण दिराला सुद्धा देत नाही किंमत. ह्या बाईला म्हणावा काय म्हणावा नेमकं? माणसाचा माणूस इथं कसं जीवन जगतंय त्याला माहिती आहे. या एवढ्या ह्या चेंगारते का नाही घरात माणसासनी, ती माणसं जगते ती पण मरल्यासारखी जगते ती. या मोनाचा आम्ही बर्थडे केला, हिचं काम होतं का नाही यायचं, हिला बोलवाय पाहुणी आहे ही. माझ्या अनुचा तर बर्थडे केला नाही सगळ्याला माहितीये, पर जाऊ द्या मोना एवढं लेकरू कळतं आहे रुस्त लेकराला त्या कळतंय, अनुला काय इतकं कळत नव्हतं, कळतंय ह्याला तवा बी तसाच फिंद्या घातला. स्वतःच्या लेकराच्या चांगल्या सुद्धा हिला विचार नाही. कारभारी बसलाय की मागकी चुलत्याला केक आणायला की म्हणती काल तिसरा पारा इदूळच्या टायमिंगलाच, आणि लेकराचं ऐकून चुलत्यानं आणला केक गाडीवर जाऊन. पुन्हा आणल्या भाऊजी म्हणते ताई कुठे गेले ती केक आणाय गेले दिवस मावताना मसर घेऊन आल्यावर. घर सावरायचं म्हणल्यावर बारक्या लेकरांपासून मन जपायला लागते ती. आ त्यांना वाईट म्हणताना हजार वेळा विचार करायचा.
वाईट आपण कसं म्हणावा? सगळ्याची लेकरं समान धरते ती आणि त्यांना वाईट म्हणती या। हा, दिराला हिशोब काल मागती. तुला हिशोब घेऊन तिकडे जायचं होतं माहेराला बी. हा, हिशोब दिला नाही म्हणून लगेच माघारी यायची असेल नाही. अगं तुझ्या नटण्या थटण्यावर बी मला काय नाही, पण लेकरांचं तू आवरण नाही तर नुसती पुन्हा वारसा काढायला चला चला म्हणती या. हा, मी आयुष्यात येऊन पहिल्यांदा आई अशी बघितली. मधी बी थोडस नवरा दीर काय बोलला का गेलीच घर सोडून, लेकरं इथं ठेवून. अगं भलं तुझ्याने एक लेकरू बारकं संग वागवणं झालं नाही, काय तू हिमतीव जगून दाखवणार आहेस? आमच्या संग ईर्ष्या करतेय. ज्या माणसाच्या अंगात ईर्ष्या आहे का नाही, त्याने ईर्ष्येवरती स्वतःची लेकरं नवरा सगळी संपवून दाखवावती. ईर्ष्या करती तर आमच्या संग. म्हणती भावाचा पुळका येतो तुम्हाला, नवऱ्याला म्हणती. आणि भाऊजी सुद्धा एक शब्द बोलत नाही तिला. येईल की घालवाय भाव, भाव घालवाय येईल की. अहो बायको ही तर इज्जतीचा कचरा करतीन, भाव कसा घालवाय जाईल व? भाऊजी बी बोलते तर. आणि माणसाला धड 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 बोलून मोकळं व्हावा. जी माणूस फडाफडा बोलते त्या मनात मळ नसतो. आई गप बसून काय उपयोगाचं आहे भाऊजीचं बी आमच्या? भाऊजीच्या तोंडाकडे बघून आम्ही गप बसतोय, ती बायको जास्तच करती या. ही म्हणतात माझा भाऊ पहिल्यापासूनच असा हाय गरीब, कुणाला एक शब्द बोलत नाही, एक कानाखाली दिली म्हणजे दुसरा गाल मोहर करणारा माझा भाव हाय. मधी बोलत होतं ती बायकोच्या शिकीनं, भाऊ त्यांच्या बी डोक्यात आता जरा कळलंय, जरा डोक्यात बसलं या, आता नको त्यांना ही करायला. मधी मधी भाऊजीने बी मस्त केलं बायकोचं ऐकून. काय नाही नाही ती मस्त पान फेडलं आमचं, बोलून आमची पाक ही केली. पण काय करायचं, आपलं माणूस आहे म्हणून. हिचं बी मस्त, हिचं बी नाही ती सगळं पोटात घालून घेतलं होतं. हिच्या मनात नेमकं काय शिजतंय आणि डोक्यात काय चाललंय कुणाला कळू द्याय साधन नाही. आमच्या समोर नवऱ्याला खुशावणी करायचं, पुन्हाच्याला मागं म्हणायचं तुम्ही आवा हजार पटीनं बरं, तुमचा भाऊन भाऊजाई लय कडू आहे ती.